माझं पार्सल दिल्लीला पाठवायचं असं सोलापूरकरांनी ठरवलंय असं जोरदार प्रत्युत्तर Raam Satpute यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना दिलंय. आमच्यामुळे तुम्ही एका रात्रीत आमदार झाला आहात असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी Raam Satpute यांच्यावर निशाणा साधला होता आणि त्यालाच सातपुतेंनी हे उत्तर दिलं.
दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना, त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचं आमदार.
गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात, परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे, या solapur जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे माझ्या आईवडिलांनी, ऊस तोडलेला आहे. पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलं आहे. त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलं आहे माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला.